पडली महागात तिसऱ्या मजल्यावरून पडू महिलेचा मृत्यू डोंबिवलीत एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे ग्लोब स्टेट नावाच्या इमारती साफसफाई करणारे दोन ते तीन कर्मचारी इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर मस्ती करत होते मस्ती दरम्यान बंटी टाक या सफाई कर्मचाऱ्याचा आपल्यासोबत काम करणाऱ्या नगीना देवी हिला हात लागला नगीना देवी ही एका कठड्यावर बसली होती जोरात हात लागल्याने नगीना देवी ही खाली पडली त्यासोबत बंटी टाक याचा देखील तोल गेला मात्र बंटी टाक थोडक्यात बचावला आहे परंतु नगीना देवी ही तिसऱ्या मजल्यावरून पडून तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी बंटी टाक विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे पुढील तपास मानपाडा पोलीस करत आहेत सी भागामध्ये इस्टेट नावाचे कमर्शियल बिल्डिंग आहे आणि काल त्यामध्ये जे हाऊसकीपिंगचा स्टाफ नगिनादेवी राम आणि बंटी टाक हे मस्ती करत होते त्यांचं काम झाल्यावर आणि मस्ती करताना एक कठाडा आहे जिन्याजवळ तो कठाडा एकमेकांना मस्ती करत असताना कठड्याला धक्का लागला त्या महिलेचा आणि त्या कठड्यातून तोल जाऊन ती खाली पडली त्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे सदरबाबत त्या ज्या मुलाबरोबर ती मस्ती करत होती त्या विरुद्ध सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल केलेला आहे अधिक तपास पोलीस करीत आहे परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री